श्री स्वामी समर्थ उद्या आहे शनिवार आणि उद्या आहे सप्टेंबर आणि सध्या सुरू आहे पितृपक्ष तर उद्या पितृपक्षातील संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे गणपती बाप्पांजवळ एक वस्तू ठेवायची आहे बाप्पा आपल्या भक्तांना कधीही निराश करत नाहीत जो कोणी भक्त मनोभावे त्यांची पूजा करतो सेवा करतो तर त्याच्या इच्छा बाप्पा शंभर टक्के पूर्ण करतात आणि असाच एक इच्छापूर्तीसाठी उपाय म्हणजे गणपती बाप्पांच्या जवळ दिवसभरात कधीही तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा एक वस्तू ठेवायची आहे कोणत्याही शुभकार्याची सुरुवात ही आपण गणपतीच्या पूजनाने करत असतो कारण गणेश पूजनाशिवाय कोणतेही कार्य सफल होत नाही आणि संकष्टी चतुर्थी ही एक अशी तिथी आहे की जी गणपती बाप्पांना समर्पित असते गणपती बाप्पांची अतिशय आवडती अशी ही संकष्टी चतुर्थी असते आणि या दिवशी बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी वेगवेगळे उपाय केले जातात आपल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या बोलून मनोभावे श्रद्धेने हे उपाय जर आपण केले तर गणपती बाप्पा जे आहेत तर ते आपल्या भक्तांना कधीही निराश करत नाहीत आणि हा दिवस गणपती बाप्पांची पूजा आणि आराधना करण्यासाठी अत्यंत महत्वाचा मानला जातो जो कोणी व्यक्ती संकष्टी चतुर्थीचे व्रत करतात तर त्यांच्या इच्छा बाप्पा शंभर टक्के पूर्ण करतच असतात आणि संकष्टी चतुर्थी जी आहे तर ती प्रत्येक महिन्यामध्ये येत असते या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा केली जाते उपवास केला जातो आणि त्यासोबतच गणपती बाप्पांचे मंत्र स्तोत्र म्हटले जातात आणि काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते सुद्धा केले जातात आणि असाच एक उपाय म्हणजे गणपती बाप्पांजवळ आपल्याला एक वस्तू ठेवायची आहे आता तुम्हाला काय करायचं आहे तर आपल्याला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरती आपल्याला उठायचं आहे आणि यानंतर तुमचं स्नान वगैरे तुम्हाला आटोपायचं आहे आणि यानंतर उगवत्या सूर्यदेवांना आपल्याला अर्धे द्यायचं आहे देवघरातील देवांची आपल्याला पूजा करायची आहे आणि या दिवशी खास करून गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे आपण दररोजच पूजा करत असतो परंतु या दिवशी गणपती बाप्पांना आपल्याला पंचामृताने स्नान घालायचं आहे त्यानंतर आपल्याला स्वच्छ पाण्याने स्नान घालायचं आहे तुम्ही ही जी पूजा आहे तर ती देवघरामध्येच करू शकता किंवा सेपरेट पाटावरती किंवा चौरंगावरती जरी तुम्ही ही पूजा मांडली तरीसुद्धा चालेल आता तुम्ही हे चतुर्थीचे व्रत करत असाल किंवा उपवास करत असाल किंवा नसाल तरीसुद्धा तुम्ही उपाय जो आहे तर तो करू शकता शीघ्र आणि अचूक परिणाम जर आपल्याला हवे असतील तर मात्र तुम्हाला संकष्टी चतुर्थीचा उपवास करून हा उपाय करायचा आहे परंतु उपवास करणे शक्य नसेल तर मग तुम्ही उपवास न करता सुद्धा उपाय जे आहेत तर ते मात्र करू शकता शास्त्रामध्ये ब्रह्मदेवांनी संकष्टी चतुर्थीचे महत्व सांगितलेले आहे आणि असे म्हटले जाते की जो व्यक्ती मनापासून श्री गणेशाची भक्ती आणि व्रत करतो त्याची इच्छा ही पूर्ण होतेच आणि त्या व्यक्तीच्या जीवनातील कष्ट दुःख जे आहेत अडचणी आहेत तर त्या दूर होत असतात तर आपल्याला एक वस्तू जी गणपती बाप्पांजवळ ठेवायची आहे तर ती आपल्याला बाप्पांची पूजा वगैरे करून झाल्यानंतर ठेवायची आहे तुम्हाला काय करायचं आहे तुम्ही जी काही इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय करत आहात तर त्या इच्छेसाठी तुम्ही संकल्प सुद्धा करू शकता म्हणजे तुम्ही संकल्प करून हा उपाय करू शकता की अमुक अशा इच्छेसाठी मी हा उपाय करत आहे किंवा संकल्प न करता जरी तुम्ही उपाय केलात तरीसुद्धा चालेल बाप्पांना या दिवशी तुम्हाला गुळ खोबऱ्याचा अवरजून नैवेद्य दाखवायचा आहे किंवा तुम्ही मोदकसुद्धा नैवेद्यासाठी बनवू शकता बुंदीचे लाडू बनवू शकता आणि धूप दीप अगरबत्तीने ओवाळायचं आहे बाप्पांची आरती वगैरे करायची आहे आता आपल्याला एक विड्याचं पान घ्यायचं आहे बघा गणपती बाप्पांसमोर आपल्याला हे विड्याचं पान ठेवायचं आहे पान हे देटासह अखंड असावं आणि पानाचा देट जो आहे तर तो बाप्पांकडे येईल अशा पद्धतीने हे विड्याचं पान ठेवायचं आहे यानंतर थोडंसं कुंकू घ्यायचं आहे त्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे कुंकू ओले करून घ्यायचं आहे आणि त्या विड्याच्या पानावरती आपल्याला काय करायचं आहे तर या कुंकुवानं स्वस्तिक काढायचं आहे आता तुम्ही उजव्या हाताच्या अनामिकेने हे स्वस्तिक काढा किंवा तुम्ही दुर्वा जे आहे तर त्याची एक काडी जी आहे तर तिच्या सहाय्याने हे स्वस्तिक काढू शकता कसंही तुम्ही स्वस्तिक काढा स्वस्तिक काढताना स्वस्तिकमध्ये चार बिंदू आणि दोन्ही बाजूला दोन उभ्या रेषा द्यायला विसरायचं नाही योग्य पद्धतीने स्वस्तिक काढायचं आहे यानंतर एक सुपारी घ्यायची आहे सुपारी ही टनक आणि चांगली असावी तुटलेली छिद्र पडलेली नसावी शास्त्रामध्ये सुपारीला गणपतीचे रूप मानले जाते त्यामुळे ही सुपारी घ्या या सुपारीला आपल्याला एक लाल धागा गुंडाळायचा आहे लाल धाग्याने पाच वेडे आपल्याला या सुपारीला घालायचे आहेत रक्षासूत्राचा धागा जरी घेतला तरी चालेल किंवा लाल धागा घ्या किंवा पांढरा धागा कुंकवाच्या सहाय्याने आपल्याला लाल करून घ्यायचा आहे आणि याचे पाच वेडे आपल्याला या सुपारीला गुंडाळायचे आहेत आणि ही सुपारी आपण जे स्वस्तिक काढलेलं आहे विड्याच्या पानावरती तर त्यावरती बरोबर मध्यभागी ठेवायचे आहे यानंतर उजव्या हातामध्ये अकरा काळे तीळ घ्यायचे आहेत बघा अकरा काळे तीळ घ्यायचे आहेत त्यासोबत आपल्याला थोडासा गूळ घ्यायचा आहे आणि एकशे आठ वेळेला ओम गण गणपते नमहा किंवा श्री गणेशाय नमः तर हा मंत्र म्हणायचा आहे किंवा या व्यतिरिक्त तुम्हाला जो कोणता बाप्पांचा मंत्र येतो तर तो म्हणायचा आहे आणि हे तीळ आणि गूळ बाप्पांना अर्पण करायचे आहेत यानंतर तुम्हाला दोन फूल असलेल्या लवंगा आहेत ना त्यासुद्धा उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि त्यासुद्धा बाप्पांना अर्पण करायच्या आहेत आणि पुन्हा एकदा आपल्याला पाच माळी ओम गण गन गणपते नमहा हा मंत्र म्हणायचा आहे यानंतर काय करायचं आहे बघा तुम्हाला एक तांब्याचं भांड घ्यायचं आहे आता हा जो उपाय आहे म्हणजे तांब्याचं भांड जे आपल्याला घ्यायचं आहे तर हे आपल्याला करायचं आहे ते म्हणजे चंद्रोदय झाल्यानंतर अगोदरचं जे आहे की आपल्याला गणपती बाप्पांजवळ एक विड्याचं पान ठेवायचं आहे त्यावरती सुपारी ठेवायची आहे लवंगा जे आहेत किंवा काळे तीळ गुळ हे बाप्पांना अर्पण करायचं आहे तर हे सुद्धा तुम्हाला चंद्रोदय होण्याच्या अगोदर करायचं आहे किंवा तुम्ही सकाळी जरी केलं तरीसुद्धा चालेल परंतु आपल्याला जर चांगला रिझल्ट हवा असेल तर आपल्याला जेव्हा चंद्रोदय होणार आहे तर त्याच्या थोडंसं अगोदर आपल्याला हा उपाय करायचा आहे आणि यानंतर एक तांब्याचं भांड घ्यायचं त्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे त्यामध्ये थोडंसं दूध जे आहे तर ते टाकायचं आहे आणि एक पांढरं फूल टाकायचं आहे आणि ज्या ठिकाणावरून चंद्र दिसतो मग तुमच्या छतावरून चंद्र दिसत असेल किंवा तुमच्या अंगणातून तु, तुमच्या गॅलरीतून तु, त्या ठिकाणी जायचं आहे आणि काय करायचं आहे आपल्याला तर चंद्रदेवांना अर्धे द्यायचं आहे परंतु हे अर्धे कसं द्यायचं आहे आपण जे त्या तांब्याच्या तांब्यामध्ये ज्या काही वस्तू टाकलेल्या आहेत तर त्यासोबत तुम्हाला अकरा काळे तीळ घ्यायचे आहेत थोडासा गुळ घ्यायचा आहे उजव्या हातावरती घ्यायचं आहे आणि यानंतर ओम सोम सोमाय नमः ओम सोम सोमाय नमः हा मंत्र जो आहे तर तो एकशे आठ वेळेला म्हणायचा आहे आणि हे तीळ आणि गूळ ज्यामध्ये आपण तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे त्यामध्ये टाकायचं आहे आणि आपल्याला हे अर्धे जे आहे तर ते चंद्रदेवांना द्यायचं आहे चंद्रदेवांना सुद्धा आपल्याला दीप अगरबत्तीने ओवाळायचं आहे यामुळे काय होणार आहे तर घरामध्ये सुखसमृद्धी येते घरातील क्लेश जे आहेत तर ते दूर होतात घरातील ताण तणाव भांडण वादविवाद हे सुद्धा कमी होतात आणि कुंडलीतील चंद्रदोष जो आहे तर तो सुद्धा दूर होतो तर अशा प्रकारे साधा सोपा आपल्याला उपाय करायचा आहे की बाप्पांजवळ अगोदर सांगितल्याप्रमाणे विड्याचं पान त्यावरती सुपारी ठेवून काही वस्तू बाप्पांना अर्पण करायच्या आहेत आणि रात्री आपल्याला अशा प्रकारे चंद्रदेवांना अर्धे द्यायचं आहे गणपती बाप्पांचा मंत्र म्हणायचा आहे तसेच आपल्याला अर्धे देताना चंद्रदेवांसाठी सुद्धा मंत्र म्हणायचा आहे तुमची कितीही कठीण इच्छा असू द्या बाप्पा जे आहेत तर ते ही इच्छा जी आहे तर ते नक्कीच पूर्ण करतात फक्त आपल्याला उपाय करताना बाप्पांवरती विश्वास ठेवून आणि श्रद्धापूर्वक हा उपाय करायचा आहे उपायासाठी वापरलेल्या वस्तू दुसऱ्या दिवशी निर्माल्यमध्ये विसर्जित करायच्या आहेत किंवा त्यातील सुपारी जी आहे तर ती लाल कपड्यामध्ये बांधून तुम्ही तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकता आणि उरलेल्या ज्या वस्तू आहेत म्हणजे तीळ असेल गूळ असेल तर ते तुम्ही एखाद्या झाडाखाली विसर्जित करू शकता